गेल्या 9 दिवसापासून गणपती बाप्पांचा नाशिक शहरात मुक्काम होता आणि ज्या दिवशी गणेश बाप्पांची स्थापना झाली, गणेश उत्सव सुरू झाला, त्या दिवसापासून नाशिक शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विविध नवीन नवीन मित्रमंडळातर्फे छान छान देखावे सादर केले होते. आज विसर्जन आहे आणि विसर्जनाची मिरवणूक आता सध्या निघालेली आहे. प्रथम मानाचे गणपती आपल्या समोर आहे आणि भव्य दिव्य अशी मूर्ती आहे गणपती बाप्पांची आणि ढोल पथक देखील आपण पुढे बघू शकतो. नाशिककर मोठ्या संख्येने विसर्जन मिरवणुकीमध्ये सहभागी झालेले आहे. आपल्या बरोबर अनेक भाविक आलेले या ठिकाणी विसर्जन मिरवणूक बघण्यासाठी, आपण त्यांना विचारूया. दादा, काय म्हणाल?
आम्ही दरवर्षीप्रमाणे मानाच्या गणपतीचं म्हणजे हे मिरवणूक बघत असतो, त्याचा आम्हाला आनंदही होतोय आणि त्याच्यानंतर अशी दुःखही होतंय की बाबा बाप्पा चालले, विसर्जनाची वेळ आहे आणि असे विविध प्रकारे आपल्या जुन्या नाशकामध्ये खूप छान छान गणपतीची मिरवणूक होत असते आणि ते एन्जॉय करतोय. आम्ही एक फोटोग्राफर असून हे सगळे क्षण टिपतो सुद्धा. तर आम्हाला या गोष्टीचा बाप्पा चालले आणि ती नाराजी सुद्धा आहे, पण बाप्पाचा जो आनंद आहे तो नाशिककरांना आज खूप उत्साह निर्माण करतोय. तर माझा मित्र बोलतोय.
हा जो जल्लोष दिसतोय तो खूप अविस्मरणीय जल्लोष आहे. खूप दिवसांपासून या दिवसाची वाट बघत होतो आतुरतेने, तर आजचा तो दिवस आलेला आहे. थोडंसं दुःख पण वाटतंय बाप्पा जात आहे त्या कारणाने, पण हे जे वाईब्स आहेत, हा जो माहोल आहे हा वर्षभरातून एकदाच येतो, मग या माहोलची पण खूप आतुरता होती. थोडं वाईट पण वाटतंय, थोडं आनंदी पण आहे. हा जो जयघोष हिंदुत्वाचा जो चालू आहे त्याने खूप प्रसन्न वाटतंय आणि सर्व तरुण तरुणी, ज्येष्ठ मंडळी सर्व एकत्र आलेले आहे, जे की लोकमान्य टिळकांनी आपल्याला गणेश उत्सव शिवजयंतीच्या माध्यमातून त्यांनी हेच आपल्याला सांगून दाखवलेलं आहे की सर्वांना एकत्रित येण्याचं हेच एक माध्यम आहे, म्हणून हे खूप छान आहे. खरं असं वाटतंय की आपण खरं हिंदुत्वाची जाणीव आज व्हायला लागली आहे बाप्पांना बघून, त्यामुळे खूप अविस्मरणीय दिवस आहे हा, म्हणजे कधीच विसरू नाही शकणारा दिवस आहे.
मोठ्या संख्येने नाशिककर या ठिकाणी आलेले. आपण हे ढोल पथक बघू शकतो. एक मोठा उत्साह सर्व ढोल पथकामध्ये आहे आणि गेल्या 2 महिन्यापासून ही प्रॅक्टिस चालू होती आणि या प्रॅक्टिसचा आज बघा सर्व मोठ्या प्रमाणात ढोल पथक विसर्जन यात्रेमध्ये सहभागी झालेले आहे आणि पुढे चांदीचा गणपती देखील आहे. अनेक मानाचे गणपती आणि ढोल पथक. आता आपण MJ रोडवर आहोत आणि MJ रोडवरून अनेक आता मिरवणुकी निघालेल्या आहेत. आता प्रथमच मानाचा गणपती यांची ढोल आणि ताशाच्या आवाजामध्ये घोषामध्ये मिरवणूक पुढे पुढे सरकत आहे.
दुपारी 3-3:30 पासून चालू झालेली ही मिरवणूक रात्री 10 ते 11 वाजेपर्यंत चालणार आहे. नाशिक चंद्रकांत धात्रक.
कोणीतरी एक या ठिकाणी यायचं, आपलं स्वागत स्वीकारायचं, सत्कार. हॅलो हॅलो, या पथकातील, या ढोल पथकातील महिला, एक महिला प्रतिनिधी कृपया त्यांनी इथे यायचं आहे. बाजू सारखं थोडं थोडं ढोल पथकातील एक महिला गणेश भक्तांचं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. मागे सरकायचं आहे. कृपया एका ठिकाणी गर्दी करू नका, एका बाजूची साईड करा. या बाजूची जी गर्दी थोडीशी एका बाजूला कमी करा. रस्ता मोकळा करू द्या समोरचा, रस्ता मोकळा करू द्या, त्यांना जायचं. रस्ता मोकळा करा समोरचा. हॅलो हॅलो, समोरच्या बाजूची गर्दी जरा कमी करा. हे लेझिम पथक पुढे चाललेलं आहे, लेझिम पथकाला जागा करून द्या. सर्व गणेश भक्तांचं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
गणपती बाप्पा मोरया.
Hello hello hello.